म्हणजे ना, जेव्हा मुलींना नटण्या थटण्याची, सजण्या धजण्याची आवड असते तेव्हा बाहेरच्या देशामध्ये तिला कदाचित मटेरियल गर्ल म्हटलं जाऊ शकतं. मात्र भारतामध्ये त्याला शृंगार किंवा शृंगारिक स्त्री असा इतका सुंदर शब्द दिलेला आहे जो की मला प्रचंड आवडतो.
हो.
And we all are here for it. त्याच्यामुळे भारतीय ब्रँड्सकडनं जे काही मेकअप प्रोडक्ट्स आहेत जे अगदी दोनशे रुपयाच्या आत आहेत आणि उत्तम क्वालिटीचे आहेत, अशा काही फाइंड्सबद्दल आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. This is S
And this is G. तर जसं तू म्हणलीस की आपण ही एक सिरीजच करतोय इंडियन ब्रँड्स आणि ते पण अफोर्डेबल, लिटरली अंडर टू हंड्रेडमध्ये भरपूर छान छान प्रॉडक्ट्स आम्ही घेऊन आलेलो आहोत. या सिरीजमध्ये आम्ही किचन फाइंड्स आणि स्किन केअर, हेअर केअर याबद्दल बोललो आहे. आता हा video it's all about makeup, शृंगार. तर सुरुवात करूयात. पहिला प्रोडक्ट माझ्याकडे आहे Just Herbs नावाचा एक ब्रँड आहे. तर त्यांचे मिनी लिपस्टिक्स येतात. तर मिनी लिपस्टिकचा पाच मिनी लिपस्टिकचा एक असा सेट येतो. तर Just Herbs म्हणजे थोडंसं ऑर्गॅनिक इन्ग्रेडियंट्स वापरून ते त्यांचे मेकअप प्रोडक्ट्स बनवतात. इंडियन ब्रँड आहे आणि मिनी लिपस्टिक्स येतात, त्याच्या भरपूर साऱ्या शेड्स पण अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या शेड्स तुम्ही चूज करू शकता तुमच्या स्किन टोनला जा जाणारी कुठली शेड आहे त्याप्रमाणे. तर त्यांचे लिपस्टिक्स छान आहेत, स्मूथ आहेत, मॅट किंवा अगदी ग्लॉसी किंवा असं काही क्लेम नाही करत, पण नॉर्मल एव्हरीडे यूजसाठी चांगले लिपस्टिक्स आहेत. आणि पाच शेड्स तुम्हाला ट्राय करायला मिळतात त्या छोट्या सेटमध्ये. एकशे पन्नास रुपयाला पाच लिपस्टिक्स मिळतात त्या सेटमध्ये.
okay.
तुम्हाला ॲमेझॉनवर, नायकावर, फ्लिपकार्टवर आणि कधी कधी ब्लिंकिटवर अवेलेबल असेल तुमच्या भागात तर मिळून जातात हे लिपस्टिकचे सेट.
कोइन्सिडेंटली माझं नेक्स्ट रेकमेंडेशन पण जस्ट हर्ब्सचंच आहे आणि ते आहे त्यांचं आयलायनर.
ओके.
ॲक्च्युली म्हणजे माझे जे डोळे आहेत ना असे जेट ब्लॅक नाही आहेत, they are more of into dark brown colour.
हम्म.
शक्यतो उन्हामध्ये ते जास्त पटकन कळून येतात.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
तर मला असं वाटतं की you when you have a different eye shade तुम्ही थोडंसं ना आयलायनरमध्ये पण थोडंसं खेळू शकता. मला ट्राय करा, म्हणजे ब्लॅक आयलायनर झालं ना वापरून, म्हणजे आता अगदी टीनेजमध्ये जेव्हा पहिल्यांदा आयलायनर इंट्रोड्यूस होता, आपण सगळ्यांनीच ते लॅकमेचं जे येतं ना आयलायनर ते सगळ्यांनीच वापरलं आहे. आणि ब्लॅक आयलायनर मला थोडंसं ना कॉमन पण वाटतं, तर त्याच्यामुळे मला ना डिफरंट काहीतरी ट्राय करायचं होतं. तर मी जस्ट हर्ब्सचं एक नटी म्हणून शेड येतो त्याचं, म्हणजे nutty brown eyeliner, Just Herbs nutty brown eyeliner मी घेतलं होतं.
हम्म, हम्म.
आणि ॲक्च्युली ते ब्राऊन म्हणजे not exactly brown, असा डार्क ब्राऊन आणि थोडासा असा शिफ्टी आणि मेटॅलिक काइंड ऑफ फील आहे त्याला.
अच्छा.
थोडासा मेटॅलिक म्हणजे असा तुम्ही रोज जर तुम्हाला ना black eyeliner, jet black eyeliner जर लावलं आणि तुम्हाला असं वाटत असेल ते थोडंसं एक्स्ट्रा वाटतं कधी कधी आयलायनर लावणं माझ्या ऑफिसमध्ये किंवा कॉलेजमध्ये मला थोडं एक्स्ट्रा वाटतं, मला थोडं आयलायनर जर लावायचं पण थोडंसं सटल हवं आहे, काहीतरी सहज जातं आहे असं हवं आहे, तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. म्हणजे I know सांगताना मी वाटतंय की मेटॅलिक वगैरे थोडा फिनिश आहे म्हटल्यानंतर आम्हाला नाही कळते की ऑफिसला ते कसं जाईल किंवा डेली यूजला ते कसं जाईल, पण नाही, ते खूपच सटल पद्धतीने थोडं ग्लॅमअप असा टच देतो आणि सुंदर दिसतं. स्पेशली जर तुमचे डोळे असे ब्राऊन साईडला झुकणारे असतील तर त्यांच्यासोबत ते इतकं सुंदर कॉम्प्लिमेंट करतं. म्हणजे मी जेव्हा ते पहिल्यांदा लावलं तेव्हा माझी बहीण म्हणाली, दीदी तू काय लावलंय, मला पण घ्यायचं आहे. आणि she literally took the order. <laughs> म्हणजे तिचे आणि माझे डोळे तसे सेमच आहेत, त्याच्यामुळे ती म्हणे हां थांब जरा, नाही नाही, मग मी तिने लिटरली माझ्यासमोर ती ऑर्डर प्लेस केली. तर खूप सुंदर आहे. आणि शिवाय अजून एक आयलायनर जे की प्युअरली ब्राऊन, म्हणजे काही मेटॅलिक वगैरे नाही, चॉकलेट ब्राऊन असं कलर जर तुम्हाला हवा असेल आयलायनरचा तर ते म्हणजे इन्साइट कॉस्मेटिकचं ब्राऊन आयलायनर येतं. उत्तम क्वालिटी.
ओके.
फक्त एकच गोष्ट आहे की त्याचा फिनिश मॅट आहे. मला ना फिनिश ग्लॉसी आवडतं आयलायनरमध्ये, बट ठीक आहे, म्हणजे अजून मला तसं ते सापडलं नाही की ज्याच्यामध्ये ओरिजिनली ब्राऊन कलर आहे आणि पण फिनिश त्याचा ग्लॉसी असं अजून तरी सापडलं नाही आहे. फॉर नाव हे मॅट फिनिशचं brown eyeliner you can try that as well. आणि मला असं वाटतं की जरी तुमचे ब्राऊन नसतील डोळे तरी पण मला असं वाटतं की आपला अंडरटोन जो आहे ना तो वॉर्म आहे. सगळ्याच जणींच्या आहेत ना आपल्या भारतीय स्किन टोन जो आहे ना तो अंडरटोन बऱ्याच जणींचा ब्राऊन म्हणजे असा वॉर्म असतो, किंवा आपण ब्युटिफुल सावळ्या रंगाच्या म्हणजे बऱ्याच जणी असतात त्यांच्यावर म्हणजे सावळ्या रंगावर ना ब्राऊन कलर जो आहे ना तो इतका सुंदर जातो, ओ my गॉड, खूप सुंदर दिसतो.
हम्म, हम्म. सुंदर दिसतो ॲक्च्युली. प्रत्येकच गोष्ट छान दिसते ब्राऊन मधली.
ब्राऊनमधली प्रत्येक गोष्ट ॲक्च्युली छान दिसते. त्याच्यामुळे मला असं वाटलं की मी ब्राऊन लिपस्टिक्स किंवा ब्राऊन आयलायनर तर आहेत, मी केले पण असतील रेकमेंड किंवा अजून करीन मी पुढे, पण इंडियन ब्रँडकडनं असा इतका सुंदर रंग मला मिळाला आणि मी तो प्रमोट नाही केला असं कसं काय होऊ शकतं. त्यामुळे इन्साइट कॉस्मेटिकचं ते ब्राऊन आयलायनर आणि जस्ट हर्ब्सचं पण नटी म्हणून जे ब्राऊन आयलायनर ते I highly recommend that. तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुला माहिती आहे का, लिटरली इन्साईटचं मिळतं वन एटी रुपीजला विदाऊट सेल सांगते मी हे सगळं, आणि जस्ट हर्ब्सचं मिळतं वन ट्वेंटी सेवनला, जे की सेलमध्ये जातं, की ज्याने ते अंडर टू हंड्रेड तुम्हाला इझी मिळून जाईल.
हम्म, हम्म, हम्म. ओके,
त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. A very good eyeliner option.
Nice. माझ्याकडे आता एक नेक्स्ट ऑप्शन आहे नेल पेंटचा. तर नेल पेंट्समध्ये अफोर्डेबल रेंजमध्ये, अगदीच अफोर्डेबलमध्ये आहे शुगर पॉप, म्हणजे शुगरचंच सिस्टर कंपनी आहे शुगर पॉप म्हणून. शुगर पॉप बऱ्यापैकी अफोर्डेबल मेकअप प्रॉडक्ट्स बनवते. तर त्यांचा एक सेट येतो नेल पेंटचा. सो तो जो चार नेल पेंटचा सेट येतो तो वन नाईंटी नाईन, एकशे नव्याण्णव रुपयाला आहे. आणि तो ब्लिंकिट, नायका आणि I think अशा स्टोअर्समध्ये जिथे मेकअप प्रॉडक्ट्स मिळतात, इव्हन डीमार्टमध्ये वगैरे पण तुम्हाला मिळून जाईल. तर जर तुम्हाला अगदी हाय एंड म्हणजे सेलॉन नेल्स वगैरे नको असतील, पण तुम्हाला नेलपेंट लावायला आवडतं, <laughs> तर तुम्हाला हा एक अफोर्डेबल ऑप्शन खूप चांगला आहे.
हो, नाईस. आणि आता तू नेलपेंट सांगितलीच आहे, तर कोइन्सिडेंटली माझं next recommendation nail paint remover वाईप्सचं आहे.
ओके, <laughs> त्यानंतर ती स्टेप करायला लागते.
<laughs>
<laughs>
एक्झॅक्टली. तर माझं रेकमेंडेशन आहे अगेन इन्साइट कॉस्मेटिक्सचं. इन्साइट कॉस्मेटिक्सनी जे ने नेल पेंट रिमूव्हर वाईप्स आहेत ना, ते वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये पण बनवलेत. म्हणजे स्ट्रॉबेरीचं पण वापरले मी आणि लेमनचं वापरले.
हो हो हो
I have stick to lemon, म्हणजे मी तीन चार वेळा लेमनच परत घेतले. स्ट्रॉबेरी पण छान आहे, पण मी परत नाही घेतलं. लेमन छान वाटलं मला. The beauty is बिलकुल तुमचे नेल्स आहेत ना, ते वाईप्स वापरल्यानंतर बिलकुल कोरडे पडत नाहीत. कारण मी अक्षरशः, आता मी नाव नाही घेणार, पण मी उत्तम उत्तम क्वालिटीचे नेल पेंट रिमूव्हर्स घेतलेत आणि ते वापरलेत आणि माझे असे हात असे पांढरे पांढरे होतात किंवा नेल्स आहेत ना असे सुकल्यासारखे झालेत ते वापरल्यानंतर. पण असं अजिबात होत नाही जेव्हा पण मी इन्साईट वापरलं आहे. आणि माझ्याकडे लिटरली म्हणजे माझ्याकडे एक वापरण्यासाठी माझ्या नेलपेंटचा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये आहे एक, मी स्टॉकअपमध्ये ठेवते. म्हणजे लिटरली दोन वाईप्सचा सेट तर ॲटलिस्ट असतोच असतो. आणि लिटरली ते वाईप्सचं जे तो जो पॅक येतो तो पन्नास रुपयाचा आहे आणि इतके दिवस जातो त्याच्यामध्ये बरेच, I don't know किती वाईप्स आहेत, पण बरेच दिवस जातात, बरेच दिवस जातात. ते उत्तम क्वालिटीचे आहेत, मला प्रचंड आवडलेत ते. I will link those down.
Nice. माझ्याकडे नेक्स्ट प्रॉडक्ट रेकमेंडेशन आहे मार्स या कंपनीचे लिप लायनर्स. मार्स पण अशी एक कंपनी जे इन्साईटसारखंच भरपूर अफोर्डेबल प्रॉडक्ट्स आहेत त्यांचे, इंडियन ब्रँड आहे. आणि मार्सचे जे लिप लायनर्स आहेत ना ते खूप छान आहेत. म्हणजे अगदी तुम्हाला पन्नास ते साठ रुपयापर्यंत एक लिप लायनर मिळेल.
हो,
आणि असं पण झालं आहे की sometimes I have used that as a lip filler also. म्हणजे लिपस्टिक अर्धवट राहिलेलं निघालेलं असतं ना जिथे तिथे पण ते वापरलं तर ते लिप फिलरचं पण काम करतं. तर lip liner plus lip filler असा एक कॉम्बो, आणि तो सहा साठ रुपयाची एक पेन्सिल येते एवढी मोठी. तर मी त्याच्यातल्या न्यूड शेड्सच्या दोन ऑर्डर केल्या होत्या. तर तुम्हाला अजून पण दुसऱ्या शेड्सच्या पण तुम्ही ट्राय करू शकता, बट अफोर्डेबल रेंजमध्ये I highly highly recommend that. I think त्यांचं सगळीकडेच आहे, म्हणजे कधी कधी झेप्टो ब्लिंकिटवर पण मला मिळून गेलं आहे, कधी नायका आणि फ्लिपकार्ट ॲमेझॉनवर तर आहेच आहे ते अवेलेबल. त्यामुळे yes, that can be considered.
Another gem from is Insight Cosmetic is त्यांचा कन्सिलर पॅलेट. म्हणजे इतकं सुंदर आणि क्रीमी आहे ते, इतकं सुंदर आहे. आणि त्याच्यात वेगवेगळे शेड्स आहेत. म्हणजे तुम्हाला dark circle dark circles cover करायचं असेल तर असं एक टँगी ऑरेंजी शेड आहे. ते केल्यानंतर समजा थोडंसं कुठेतरी पिगमेंटेशन असेल ते कवर करायचं असेल तर त्याच्याहून जरासा लाईट असा कन्सिलिंग असा शेड आहे. आणि सुंदर क्रीमी फॉर्म्युलेशन आहे, कित्येक दिवस ते जातं आणि अत्यंत अफोर्डेबल आहे. रादर मी घेतल्यानंतर पण तू आठवते का, तूही मागवलं होतं ते वापरल्यानंतर, तुलाही ते आवडलं होतं.
हो हो, मी पण वापरते ते.
ते लिटरली एकशे तेरा रुपयाचं वगैरे येस मिळतं. आणि त्यातलं ना ऑरेंज कलरचं जे आहे ना, पर्टिक्युलरली ऑरेंज मला जास्त वापरायला लागतं पिगमेंटेशनमुळे किंवा डार्क सर्कलमुळे, तर त्याचंच बरोबर बॉटम हिट झालं गं. तर मग <laughs> बाकीचं पॅलेट तसंच होतं आणि ते ऑरेंजवालं लिटरली संपलंय, असं म्हणजे कोरून कोरून वापरलंय आणि संपलंय.
<laughs>
तर मी <laughs> एक साठ रुपयाचं त्याचं ना टँगी कलर करेक्टर मिळतं त्यांचंच, ते मी घेऊन ठेवलंय.
हम्म. हो.
तर मी काय करते, फक्त त्यातलं ते स्कूप आउट करते आणि त्याच्यात फिल करून टाकलंय. आणि ते मी आता मला झालंय, म्हणजे ते मी वापरतीये अगं, आणि ते किती दिवस झालं जातंय, ते संपतच नाहीये. म्हणजे अत्यंत सुंदर क्वालिटी आहे आणि क्रीमी असल्यामुळे ब्लेंडिंगचा प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे जे
हम्म हम्म मूस टेक्स्चर आहे थोडंसं.
हां मुसी टेक्स्चर आहे, क्रीमी आहे, छान आहे, मस्त पटकन ब्लेंड होऊन जातं. म्हणजे तुम्ही फार काही नाही केलं, फक्त ते कन्सिलर लावलं आणि नॉर्मल आपलं बीबी क्रीम चोपाडलं आणि पटकन पावडर लावून निघाले तरी तुम्ही गुड टू गो. सुंदर म्हणजे छान दिसेल, फ्रेश दिसतो चेहरा. I highly recommend that as well.
Yes, आता माझ्याकडे एक रेकमेंडेशन आहे. स्विस ब्युटी हा इंडियन ब्रँड आहे आणि त्यांचं त्यांचे भरपूर प्रोडक्ट्स मी वापरलेत, पण आपल्याला अफोर्डेबल रेंजमध्ये सांगायचं झालं तर एक लिप ऑइल येतं त्यांचं. म्हणजे ॲक्च्युली मी काय केलं माहिती आहे का, असे मॉल्समध्ये वगैरे जाऊन लक्झरी म्हणजे लक्झरी आउटलेट्स असतात ना, त्याच्यात पण मी लिप ऑइल्स वगैरे ट्राय करून आली आहे, पण मला नाही आवडले कुठलेच. असं वाटलं की माझ्या ओठावर चार किलो वजन ठेवलं आहे कोणीतरी. <laughs> तर ते मला समहाव स्विस ब्युटीचं इतकं आवडलं आहे ते लिप ऑइल, आणि असं ते छान आहे, म्हणजे असं नरिशिंग छान असं ग्लॉस, म्हणजे जसं तुला ग्लॉस आवडतो,
प्रचंड.
येस, तर ग्लॉस आवडणाऱ्या मुलींसाठी किंवा ज्यांना असं वाटतं की लिप म्हणजे matte is not enough for them आणि तरी पण काहीतरी ऑर्गॅनिक हवं आहे, <laughs> खूप जास्त जड नको आहे ओठांवर काहीतरी, म्हणजे पार्टीला आली असं एवढा ग्लॉस नको आहे, तर छान आहे ते स्विस ब्युटीचं.
अगदी अगदी.
I think दोनशे वीस की चोवीस रुपयाचं आहे ते.
तर तुम्हाला जर अगदी दोनशेच्या आतच हवं असेल तर ते तुम्ही सेलमध्ये घेऊ शकता. सेलमध्ये थोडंसं कमी हो होतं ते. आणि येस, नायका आणि ॲमेझॉन फ्लिपकार्टवर तर अवेलेबल आहेच. तर आम्ही काही लिंक्स, म्हणजे आम्ही जे काही प्रोडक्ट्स रेकमेंड करतो आहे त्या सगळ्या प्रोडक्ट्सच्या लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे आणि त्या खास त्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंक्समधनं क्लिक करून जर तुम्ही ते प्रॉडक्ट्स घेतले तर तुम्हाला काहीच चार्ज लागणार नाही, पण आम्हाला एक थोडासा हातभार नक्की लागेल या प्रॉडक्ट्सचा, कारण त्या ॲफिलिएटेड लिंक्स आहेत.
येस.
तर जर तुम्हाला हे प्रॉडक्ट्स आवडले असतील, आमचा कॉन्टेंट आवडला असेल, आम्ही जे रेकमेंड करतो आत्तापर्यंत ते सगळं आवडलं असेल तर जरूर कन्सिडर करा की त्या लिंक्सद्वारे तुम्ही प्रॉडक्ट्स परचेस कराल.
आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये एक लिपस्टिक इमोजी नक्कीच टाका, कारण की आम्ही भरपूर लिप प्रोडक्ट सांगितले होते. आणि जर तुम्हाला अजून रेकमेंडेशन्स हवे असतील तर तेही आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. For now let's wrap this episode. This is S signing off.
And this is G over and out.